मंडळी, डार्विनच्या मते सर्व्हायवल ऑफ द फिटेस्ट अर्थात जो सक्षम तोच टिकेल हा उत्क्रांतीचा म्हणजे एव्होल्युशनचा मुख्य नियम सांगितलेला आहे. बहुतेक वेळा उत्क्रांती सांगताना जो बळी तोच कानपिळी किंवा सर्व्हायवल ऑफ the strongest असा त्याचा चुकीचा अर्थ आपण घेतो. मात्र उत्क्रांतीचा खरा अर्थ आहे सक्षम तोच टिकेल. एखादा प्राणी सक्षम म्हणजे काय? सक्षम म्हणजे अशी प्रजाती जी आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीशी जुळवून घेताना स्वतःमध्ये गुणसूत्रीय बदल घडवून आणते आणि त्यामुळे ती पिढ्यानुपिढ्या चिरकाळ टिकून राहते. गुणसूत्रीय क्रमामध्ये काही बदल झाला तर त्याला आपण म्युटेशन म्हणजे उत्परिवर्तन असं म्हणतो. पण प्रत्येक म्युटेशनमुळे नवीन प्रजाती निर्माण होईल असं मात्र नाही बरं का. कसं आहे, निसर्ग एक मोठी प्रयोगशाळा आहे आणि इथले प्रयोग हे अनेकदा फसत देखील असतात. ज्या प्रजातींमध्ये उत्परिवर्तन स्वीकारलं नाही किंवा परिस्थितीशी जुळवून घेतलं नाही अशा प्रजाती काळाच्या ओघामध्ये लुप्तसुद्धा होऊन जातात. आज आपण पाहतो की डायनोसॉरसारखे प्रचंड मोठे प्राणी नष्ट झालेत, मात्र त्याच काळात अस्तित्वात आलेली झुरळं आज देखील आपल्या मिशा परजत आहेत. काय काळाशी जुळवून न घेता आपल्या जुन्या बुरसटलेल्या रूढींशी चिकटून राहणाऱ्या लोकांचं सुद्धा असंच डायनोसॉरप्रमाणे होईल का? तुमचं कुतूहल जागृत ठेवणारे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशन्समध्ये.